नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आता आहे का संध्याकाळ आहे आता. तर संध्याकाळच्या टाईमले बघा हे सुमित्रा काय करताय, काय करता बा तू?
वांगी कापत आहो. मग ज्वारी खुडायला गेलती रानामध्ये, तर वांगे आणले.
हो
आता आता वांग्याची भाजी करत आहो.
हो
वांगे आणले, भेद्र आणले थोडेसे.
हो.
भात मग हा
मला काय वाटलं मी आणले का काय म्हणलं बाजारातले. आता गुरुवार आहे, गेलोच नाही बाजारात.
बाजारात नाही गेलो.
तर कोणाकडे बोलावले का का म्हणलं. सुमित्राने सकाळी आणले होते वाटते. बरोबर, दुपारी आणले होते वाटते.
एक वाज एक वाजता आणले.
हो, बाजारातले असे थोडे आहे ते बारीक बारीक, हो ना?
तर हो, काही आता उकरून फेकतो म्हणे झाडं, तर बायाले घेऊन जा म्हणे.
बारीक बारीक आहे ना, लहान मोठे लहान मोठे उपडून फेकतो म्हणे का?
हो हो.
असं का?
हम्म.
हां
आता जागा शकली पाहिजे म्हणे, उकळून फेकतो म्हणे, तर घेऊन जा म्हणे बायाले वांगे.
हो. हम्म, हम्म.
आम्ही घेऊन आलो आता थोडे थोडे.
मग आता का विचार काय, आता का बनवायचं आता?
आता भात मांडू नाही चुलीवर, तर भाजी बनवतो वांग्याची
हो हो, बाहेर दिसलं मला काहीतरी.
आणि पोळ्या करतो.
वांग्याची भाजी पोळ्या भात, असं का?
हो हो. हं.
चांगलं आहे मग अद्भुत.
हो ना.
हो.
मला वांग्याची भाजी खूपच आवडते. रोजही देईन तरी नाही म्हणत नाही, असं आहे.
<laughs> नाही, मला आवडते ना वांग्याची भाजी, तसं काही नाही. पण वांग्याची भाजी खाल्ली की मला ॲसिडिटी वाढते
आता घरचे वांगे राहिले ना तर खूपच.
म्हणून. हां, म्हणून मी जास्त खाली पाहत नाही. लागते की चांगली खायले,
हो.
चांगली पद्धतशीर बनवली मस्त लागते. पण ॲसिडिटी वाढते म्हणून खात नाही. आणि खायचं काम पडलं तर मग ते हिंग टाकतो मग त्याच्यामध्ये, तेव्हाच खातो मग.
हम्म.
तर मग थोडं तेवढं काही मग बा बाधा होत नाही त्या वातुळपणाची, कारण तो वांग्यामध्ये वातुळपणा असते.
आता लग्नात कसं गेलं का आलू वांग्याची भाजी राहते, पण भाजीमध्ये खूप मसाले आणि तेल राहते, तर ते काही जास्त खाणं होत नाही.
हो.
आपल्याला कमी मसाल्याचीच भाजी आवडते.
हो ना.
अति काही मसाला खाऊ तेल खाल्लं का मला सनकीच गेल्यानं वाटते, ठसका बसते.
नाही ते कुठं मी आपण मी मी जेवायला जातो ना कुठे, पहिला घास घेतला का खोकलते, खोकला येते का का असंच वाटते मला कुठे गेलं तर.
हा.
मग मी आहे ना ताकदीनं धरून ठेवतो खोकला, मग लोकांच्या अंगावर जाता बनतो खोकला.
ते हो हो.
तरी नाही शाळे शाळेच्या घरी तसंच झालं, धरून ठेवा ताकदीनं.
हा.
पुन्हा त्यानंतर पुन्हा कोणाच्या घरी गेलो, हां सावंगिरी पुन्हा आपला होता मुक्काम माझा सावंगिरी, तर तिकडे होती त्या बोर बनायले, तर तिथे तसंच पहिला घेतला तसंच.
हो. तर
सावंगिरीला कोणी का हो, सावंगिरी नाही, हां सावंगिरी याच्यामध्ये हो, रिसेप्शनमध्ये हो.
हो.
त्याच्या घरी नाही तेवढं वाटलं, रिसेप्शनमध्ये वाटलं बा तसं मला. काय पाहिजे आता? अव इथला इसतो, इथला इसतो, पाय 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 पाय, पेटो पेटो.
हो.
भात बुडी लागते ना, भात आता शिजत आला असन.
मला नाही फुगता येत आता. आ हातामध्ये हे आ
भात शिजत आला असन आता, बुडी लागते ना भात.
पा इजला इस्तो पा फुक.
अंदर पेटत आहे.
आत्तापर्यंत चांगला होता, गेला इजून.
भात शिजत भात शिजत आला, बुडी लागते म्हणून आता राहू द्या मागे मागे.
असं का
हो, आता भाजी बनवायची आहे.
तोच ठेवते का आता?
हो.
बुडी लागते म्हणून.
हो.
मित्रांनो बुडी लागते म्हणते भात. तो फुकलाच नाही, तसाच ठेवला. भाजी करायच्या बघती फुंकर मारते आणि ज्वाला भडकवते इस्त्याच्या. मग बनवते भाजी. तुम्हाला दाखवतो आता गावाकडची संध्याकाळ. हे अशा प्रकारे आहे आता गावाकडची संध्याकाळ. बघा आता हे मस्तपैकी आहे, छान वातावरण आहे गावाकडचं. झालं का तुमचं जेवण खाण सांगा मित्रांनो. अ भूक लागली बाबू म्हणते, भाजी भाजीच आहे. बापू म्हणते भूक लागली म्हणताय.
वरण पण पाहिजे जरा.
मग तसं झालं मग दुपारी सकाळी केलेली मस्त कांद्याची चटणी होती.
हाय पाय आमलं का गागा.
दुपारी एकच पोळी शिल्लक होती. मी आलो काम करून वावरून. सुमित्रा या होती, एक सव्वा वाजता आली सुमित्रा. झाय तेवढी चटणी दिली दडपून, कांद्याची चटणी, नुसती चटणी खाल्ली आणि एक पोळी खाल्ली.
आंबलं का?
सुमित्रा आली मग नंतर, मग तिला बनवायला लावल्या, भात केला मग मग दुपारी आणि मस्तपैकी आता खाल्लं मग भात आणि वरण केलं होतं वाटते. सकाळी वरण केल केलं तर वाटते, पण मला माहीत नव्हतं. सकाळी केलं केलं बापू वरण.
नुसतं हेच करून ठेवलं होतं.
हां, सकाळी फक्त ते वरण शिजवून ठेवलं होतं.
शिजवून.
आता पुन्हा केलं का वरण?
हे आंबलं का?
आंबलं का?
हम्म.
आता केलं खरं म्हणतं मी वरण, आंबलं म्हणताय.
गरमी सांगते.
गरमी भक्कम आहे, आंबलं म्हणताय मित्रांनो.
गरमी.
<laughs> भक्कम गरमी आहे. आता बापूला लागून आहे भूक, आता जेवतो म्हणताय बापू. मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. हे बघा, हे हे तांदूळ सुमित्राच्या माहेराहून आणले तांदूळ. लग्नाला गेलो आम्ही परवा, गाडी आली वापस, तर गाडीवर पाठवले. हे बघा, मस्त चवदार तांदूळ आहे, बारीक बारीक तांदूळ आहे, महाग राहते हे तांदूळ. तर दिले भावांना सुमित्राच्या. मस्त लागते भात चांगला. आणि एक बाजसुद्धा आणली, दाखवतो पहा. बघा ही बाज, लाकडी बाज नव्हती आमच्याकडे. हे बघा लोखंडी बाज आमची मोडून होती, हे लाकडी बाजसुद्धा आणली. मग गेल्या वर्षी मी एक आणलं होतं, हे हे काय म्हणते न्यार न्यार नेवार आणला होता, होता शिल्लक माझ्याकडे लोखंडी बाजासाठी म्हणून नुपत गेला होता, आणला होता, पण लावलाच नाही मी.
लावलाच नाही तर ह्या बदल लावून टाकला. मस्त बनली झोपाले. आता मस्त बाहेर झोपणं आहे ते आमचं. शांत झोप लागते चांगल्या वातावरणामध्ये. का काढते आता त्याच्यात
हे लसण जिरं काढतो.
लसूण जिरं खलामध्ये?
हम्म. हो.
हो, उजेड नाही येते तिथं. आता लावला फोन.
हो, इथं थोडासा अंधार पडते.
हा, नाही लाईट लावा ना. लाईट डबल नाही लावणं नाही परवडत लाईट.
खलाच अंधार.
चालू आहे आता मित्रांनो, लसूण जिरं घेते काढणं.
आता लसण जिरं कांडत हा.
आता हे कांटा आहे आता सुमित्रा मांडली आता कढई.
तेल टाकत हवा आता.
आता बारीक चुरीक सामान काढताय आता जिन्नस.
आता कांदा टाकत हा, कांद्याच्या फोडी.
सुमित्रा आता तिखट लागली काढाले. तरी घेतलं करा तिखट. घेतला हो का फोडी?
हो,
टमाटरच्या फोडी.
तिखट मीठ टाकलं.
हो, हळद आता आता घेताय हळद. अंधार आहे मित्रांनो, ह्याच्यावर दिशेत लाईट लावा लागन. त्या लाईट उजेड नाही येत येत येतपर्यंत येत. आता आमचं भागते म्हणून लावत नाही येत आम्ही. व्हिडिओसाठी नाही जमत, व्हिडिओ बरोबर दिसत नाही. मस्त लागते मित्रांनो हे आमची भाजी वांग्याची, चवीला चांगली लागते. तर कधी कधी अहेरी वाढते.
आता हे लसण जिरं टाकत हा. लसण जिरं खोबरं अद्रक सगळं.
मी जास्त खात नाही पण थोडी बहुत खातो.
रश्शा खाते येईनी.
आणि चार चौघामध्ये गेलो लग्नात तर जास्त मग आलू आलूच्या फो फोडी खातो, नाही तर वांग्याची भाजी घेतच नाही अजिबात. आलू वांग्याची भाजी घेतच घेतच नाही.
आता डाळ भाजीच राहते ना लग्नात.
डाळ भाजी असली नुसती डाळ भाजी घेतो. आणि ते एक वाटी शिल्लकच राहते, मग त्या वाटीमध्ये कढी घेतो. कढी दोन वाट्या भरून कढी घेतो.
चालू आहे आता काहीतरी टाकणं.
तिखट, मीठ, हळद, मिरं टाकलं आता.
सर्व सामान टाकलं वाटते आहे ना तुला.
हो, आता वांग्याच्या फोडी टाकल्या.
वांग्याच्या फोडी टाकल्या. फोटो काढणं चालू होतं मित्रांनो. ल लाईट बंद झाला होता, मी कॅमेरा बंद करून दिला होता. टाकलं आता हे हे फोडी वांग्याच्या. लाईटचा प्रॉब्लेम आहे ना, त्यामुळे हे असं झालं झालं. बघा आता हे मस्तपैकी आता चालू आहे आता भाजीची फोडणी. इकडे ना बाबू, उजेडा तिकडं पाहून घ्या आता. तिची आता भाजी होत आहे मस्तपैकी. पाहून घ्या कशी बनली सांगा आता.
आता हे लोखंडी कढई आहे.
बाबू रे बाबू रेकॉर्डिंग चालू आहे का नाही का बंद आहे? हां, रेकॉर्डिंग चालू वाटत आहे, पण मी फोटोवर क्लिक केल्यावर तर इथं वाटत नाही फोटो निघत आहे म्हणून.
चालू आहे.
का तेव्हा आता मी तेव्हा तेव्हा मला तर वाटते काय का बाबा,
चालू आहे रेकॉर्डिंग आणि फोटो.
पाहू पाहू नशिबान का होते तर, कारण या जुना फोन ना कवा का होईन उपाय नाही. आता चालू आहे आता मित्रांनो. आली या भोगाशी असावे सदर निघेन तर बरंच आहे, तुम्हाला दाखवतो या फोटो व्हिडिओ. नाही निघेन तर काही फायदा नाही, गेलाच समजत. आता हे लय व्हिडिओ गेले या या फोनचे, चांगल्यात चांगले व्हिडिओ गेले, चांगल्यात चांगल्या रेसिप्या गेल्या. पावसात लेकिन दोन चार व्हिडिओ खतम झाले. मस्त व्हिडिओ काढले होते वेगवेगळ्या भाज्याचे. कांता आहे आता हां, पाणी घरात ठेवून आहे ना, आता आणते पाणी.
पाणी आणतो,
आणलं पाणी आता सुमित्रानं.
पाणी टाकता तिखटा मिठाचं वैरून.
आता आठ दहा मिनटं लागेल ना, दहा बारा मिनटं लागेल.
हो,
झाली आता मित्रांनो फोडणी वांग्याची भाजी. दहा बारा मिनटानं आता होते. आता आता धड धड इस्तो पेटला मित्रांनो, बघा मस्त आता भाजी बनत आहे. आता भाजी शिजताय तोपर्यंत आता सुमित्रा पोळ्या बनवणार आहे. आता हे कणिक काढली, आता थोडंसं त्यानं त्याच्यामध्ये आता मीठ टाकलं. आता बनवते आता पोळ्या. पुन्हा काका बनवलं म्हणलं पुन्हा
भात बनवला,
भात,
भाजी झाली, आता पोळ्या बनवतो.
पुन्हा वरण वरण नाही केलं बरं का,
वरण मंगानच होतं वरण, तर आंबून गेलं वरण.
आमून आहे ते.
आता गरमी कशी आहे, उष्णता त्याच्यानं.
भक्कम गरमी आहे बाबा, दुनियाची गरमी आहे. तुमच्याकडे कशी आहे सांगा गरमी? आमच्याकडे भयानकच आहे. तुमचं जेवण खावण झालं का सांगा? आज आपलं बाजारात जाणं झालंच नाही आपलं का?
हो, आता आणले होते मी ना वांगे.
हम्म.
आता का
गेलोच नाही बाजारात. भेटले आणले ते ना
हे आणले होते वांगे, आणले नाही लावले होते ते ना, पण वारले मिरची.
मिरची होते का? नव्हते मिरची. नाही तर नाही. आता बाजारात जाणे आता बंद करावं लागते. यावर्षी आता बाजारात जाणं बंद. लागलं आहे थोडंसं हे तेल तिखट मीठ असं तसं आणत जायचं. भाजीपाला खाणं बंद आता. वरण आणि चून आता फक्त का
हो, आता कसं आहे, पैसे नाही राहिले ना, तर काहीतरी थोडशातून थोडसा करा लागते.
का नाही जमत आता भानगड.
आता मुंगा ये सांगायला जातो, मुंगाई भेटते कसे, मुंगाचा
ते का माती पुरते पैसे, एवढे पैसे
भड्डा मड्डा करतो.
पुरत नाही ते. दिवस काढणे आहे आता जीवनामध्ये. आता पोळ्या होते हो दे आता पटकन. आता पोळ्या
हो,
जेवायला लागते आता मला. दुपारी जेवणही भूक लागली पाय, का फरक आहे का? सकाळी जेवतो, दुपारी जेवतो, तरी संध्याकाळी भूकच लागते. सकाळी जेवलं तरी सकाळी दुपारी भूकच लागते. हेच हो दे हो दे. भावा बहिणींनो, आता हे बघा बनली आता आमची भाजी. जेवतो आता आम्ही. इकडे बसली बसली सुमित्रा, इथं बसलो मी आणि तिकडं बसला बापू. जेवण चालू आहे आता.
आता भावा बहिणीनं या सुद्धा, तर तुम्ही सुद्धा जेवण कराले.
हा हो या आता तुम्ही.
गरम गरम वांग्याची भाजी, आता पोळ्या बनवल्या गरम गरम.
हे भाजी बढिया चांगल्या.
कधी झाली बापू?
काही अशी याच्यातच बनवायला पाहिजे.
चांगली बनली. मस्त बनली भाजी.
मस्त लोखंडी कढईत बनवली.
आयरन भेटत राहायची, चवही लागते मस्त.
हम्म. हां.